आदरणीय श्रीमंत रामराजे निंबाळकर, ज्यांची नुकतीच राज्यसभेवर नेमणूक झाली आणि आता बँकेचे विद्यमान अध्यक्ष असलेले माननीय खासदार नितीनजी पाटील, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा सगळा सोहळा संपन्न होतोय, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिलजी देसाई आणि इतर सर्वच मान्यवर आणि संचालक यांच्या उपस्थितीत हे प्रतिमा पूजन. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी गाईला राज्यमातेचा पुरस्कार शासनाने आता आणि त्याचं घोषणा केलेली आहे की इथून पुढे ती राज्यमाता असेल तर ते स्मृतिचिन्ह दिलं जात आहे. यानंतर उत्पादन शुल्क मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे तसंच सातारा जितेंद्र सिंह राजे भोसले हे या बँकेचे माजी अध्यक्षही आहेत आणि सध्या विद्यमान संचालक आहेत. माननीय छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले सन्मान करतायत शंभूराजजी देसाई यांचा. यानंतर मी विनंती करतो माननीय संचालक माननीय आमदार मकरंद आबा पाटील यांना की त्यांनी माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी सभापती, विधान परिषद महाराष्ट्र अधिकारी माननीय जितेंद्र दुडी यांचा सन्मान माननीय शिवरूपराजे निंबाळकर खर्डेकर, संचालक, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांनी करावा अशी विनंती. माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी.
न देण्याचं काम यांनी पण करावं आणि तुम्ही पण सभासदांनी करावं, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. कारण असंच आज 75 वर्ष पूर्ण झाली, बघता बघता पुढे 100 वर्ष पूर्ण होतील, त्यावेळेस शतकोत्सव कार्यक्रम निश्चितपणे केला जाईल. त्यावेळेस सर्वांनी हजर राहावं अशी परमेश्वरची त्यांनी प्रार्थना करतो. पण काय होईल ते सांगता येत नाही, कारण काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं काही कुणाचं चालत नाही. शेवटी घडणारी घटना घडत असते, पण हे पुढं चालत राहणार. आज देखील मी ज्या ज्या वेळेस बँकांचा आढावा घेतो, सहकाराच्या बद्दलची माहिती घेतो.